सालाबादप्रमाणे यंदाही सीबीडी बेलापूर सेक्टर 2 गणेश मंदिर येथे साई एकता मित्र मंडळाच्या माध्यमातून सीबीडीचा राजा विराजमान झाला आहे. देव माझा सीबीडीच्या राजाचे यंदाचे हे 42वे वर्ष आहे. या गणेशोत्सवानिमित्त अस्मिता पाटील यांच्या माध्यमातून महिलांसाठी पारंपरिक खेळ खेळत मंगळागौरीचे आयोजन करण्यात आले होते. या मंगळागौर स्पर्धेदरम्यान महिलांनी उखाणे म्हणत या कार्यक्रमाचा श्रीगणेशा केला. यावेळी उभी फुगडी, बस फुगडी, एकमेकांचे फुगे फोडणे, गाण्यांवर नाचणे, प्रश्न उत्तर असे विविध खेळ खेळत महिलांनी या कार्यक्रमाची रंगत वाढवत हा कार्यक्रम मोठ्या दिमाखात पार पाडला. ज्या महिला या खेळामध्ये सहभागी झाल्या त्यांना आकर्षक बक्षिसे देण्यात आली. यावेळी सीबीडीच्या राजाची मनोभावे पूजा अर्चना करत महाआरती करण्यात आली. यावेळी सीबीडीच्या राजाच्या दर्शनासाठी भाविकांची एकच गर्दी जमली होती. या दरम्यान भाविक भक्तगण भक्तिमय वातावरणात तल्लीन झाले. या मंगळागौर स्पर्धेमध्ये महिलांवर होणारे अत्याचार थांबवण्याविषयी संदेश देत सर्वांमध्ये जनजागृती निर्माण करण्यात आली. सीबीडीच्या राजाचे दर्शन घेण्यासाठी तसेच मंगळागौरीच्या कार्यक्रमासाठी भावना घाणेकर, सलुजा सुतार, तेजस्विनी आमले, सीता दळवी यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली. मंगळागौर स्पर्धेमध्ये महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. मंगळागौर हा कार्यक्रम बघण्यासाठी प्रेक्षकांची गर्दी जमली होती. साई एकता मित्र मंडळाच्या सदस्यांनी तसेच प्रशांत पाटील, अस्मिता पाटील, शिल्पा पारकर, मंदार घोलप, श्रीकांत बांगर यांनी मंगळागौर कार्यक्रमाला मोठ्या उत्साहाने सहकार्य केले. यावेळी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते तसेच भाविक भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अंगणी तिला लिंब लोण करा.
माझं माहेर सावली, उभी दारात माऊली. माझं माहेर सावली, उभी दारात माऊली. तिच्या काळजात बाई माया ममतेचा झरा.
आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा.
रुणू झुणू त्या पाखरा, जा रे माझ्या माहेरा. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे.
घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे.
आला शंकरुबा शंकरुबा, गवर माझी नाचू दे.
आला शंकरुबा शंकरुबा, गवर माझी नाचू दे.
रिटर्न जायचंय.
खरं तर साई एकता मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी जो सीबीडीचा राजा या ठिकाणी साकारलेला आहे.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. Yes, of course.
खऱ्या अर्थाने लालबागच्या राजाचं दर्शन घेतल्याचा मनाला आनंद जो मिळतोय तो खऱ्या अर्थाने हे श्रेय साई एकता मंडळाचे आहे.
फुगा कुठे? फुगा कुठे? रिचार्ज क्लीनर होता जरा. या दोघींसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
आणि आज अस्मिता पाटील मॅडम यांनी आपण बघाल मंगळागौरीचा खेळ हा या ठिकाणी साजरा केला आहे.
कमाल कमाल. बक्षिसं मिळणार आहे सगळ्यांना, तुम्ही बाजूला बसून जा. तुम्ही थांबा आता. आता बाकीचे या, पुढचे जोडे, पुढचे या सगळे.
महिला अतिशय आनंदाने हा खेळाचा उपभोग घेत आहेत.
हा
महिलांच्या चेहऱ्यावर जो आनंद आणण्याचं काम हे अस्मिता पाटील नेहमीच करत असतात, पण आज सुद्धा बघाल आपण अतिशय उत्साहात हा सण या ठिकाणी साजरा होतोय.
चला लवकर. जोड्या उभ्या राहिल्या. तुमचे पार्टनर आली का कुठे? ताई तुम्ही आता बाजूला थांबा.
त्यासाठी अस्मिता पाटील मॅडमला पुढील कार्यासाठी शुभेच्छा देते आणि महिलांनी जे काही आनंद उपभोगला त्यासाठी सुद्धा त्यांना मी महिलांच्या वतीने आभार मानते.
माहीत आहे, चिटिंग नाही करायची. वांग बनवलंय हो.
दरवर्षीप्रमाणे सीबीडीच्या राजाचा मंडळाच्या मार्फत इथे गणेशोत्सव मोठ्या धूमधाममध्ये साजरा केला जातो.
क्या बात है, वा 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 वा. परत जायचंय, परत जायचंय. वा, क्या बात है यार,
सर्वात मोठा गणपती मला असं वाटते नवी मुंबईतील हा असेल, कारण 13 फुटी गणपतीची मूर्ती दरवर्षी मला प्रशांत पाटील साहेब आणि अस्मिताताई पाटील यांच्या माध्यमातून इथे आमंत्रण असतं.
कमाल. होऊ द्या तुमच्या गप्पा, मी थांबली आहे. मी इकडून जाणारच नाही, मी बेलापूरलाच राहते. 12 वाजेपर्यंत आपण जागरण करू आज सीबीडीच्या राजाला.
आज मंगळागौरीच्या निमित्ताने आज त्यांनी आम्हाला आमंत्रित केलेलं आहे आणि सन्मानित केलं आहे, त्याबद्दल त्यांचे मी खूप खूप आभार मानते.
ऐका ना, ह्यांचा फुगा बिचाऱ्यांचा फुगला नाही, काय झालं काय कळलं नाही.
आणि मंगळागौरीचा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल त्यांचे आणि त्यांच्या संपूर्ण कार्यकर्त्यांचे ह्या मी शतशः आभारी मानते.
हे घ्या, इथंच फोडला. टास्क पूर्ण करायचा आहे सगळ्यांना, तुम्ही जायचंय परत. चला यांच्यात हा.
सालाबादप्रमाणे एकता मित्रमंडळाच्या वतीने जो गणेश उत्सव साजरा करत असताना आज 42 वर्षामध्ये खरोखर एक लोकमान्य टिळकांनी केलेली संकल्पना आज या राजाच्या दर्शनाला आल्यानंतर दिसून येतो. आम्ही आज सीबीडीचा राजा या दर्शनाला आल्यानंतर धन्य झालो. सर्व अध्यक्ष आणि त्यांच्या सहकारी आमचे प्रशांत पाटील असतील यांचे मी आभार मानतो आणि अशीच त्यांच्या हातून लोकांची सेवा घडो अशी गणपती चरणी प्रार्थना करतो. आज अस्मिता यांच्या मंगलागौरी म्हणजे महिलांचा एक आवडता विषय असतो आणि आपल्या अंगी असणारी कला या गणपतीच्या उत्सवामध्ये मंगलागौरी गेल्यानंतर आपल्या अंगी असलेली कला लोकांना दाखवण्याचं काम खऱ्या अर्थाने जुन्या काळातली प्रथा आजच्या युगाच्या लोकांना ते समजावं हा उद्देश धरून त्यांनी आज मंगलागौरी केलं होतं. मी सर्व महिलांचं आणि या मित्रमंडळाचे धन्यवाद आणि आभार मानतो.